शहराची यापुढे स्टॅच्यू सिटी जसं तुम्ही म्हणाला होता ओळख होणार आहे. काय आवाहन असणार आहे? दोन दिवसात मुख्यमंत्री येणार आहे.
बदलापूर शहर हे म्हणजे अ, इतिहासात त्याचा इतिहास आहे या शहराला. तर यासाठीच की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या व्यतिरिक्त या बदलापूरमध्ये जी सर्वात पहिले शिवजयंती साजरी झाली होती आणि त्या शिवजयंतीचे सर्वप्रथम जे अध्यक्ष होते ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे या शहराला नक्कीच इतिहास आहे आणि या बदलापूर शहरातील नागरिकांना हा इतिहास कळावा म्हणून यासाठी या शहरामध्ये आपण म्हटलं स्टॅच्यू सिटी, यासाठी की या आदर्श महापुरुषांचे या ठिकाणी हे स्टॅच्यू लावले जातात. ते यासाठी की बघा, आपण ज्यावेळेस कोणता चित्रपट पाहतो त्यावेळेस दहा रिटेक घेऊन पण एका फाईटमध्ये दहा गुंड लोणवणारा तो आदर्श असावा की आमचे हे महापुरुष असावे. हा खरं त्या मेसेज हा आपल्या प्रत्येक नागरिका, शहरातील मुलांना असेल, सगळ्यांना असेल, हा मेसेज खरा त्या ठिकाणी पोहोचवला पाहिजे की आमचे खरे आयडल असेल, आमचे खरे हिरो असतील तर हे महापुरुष आमचे खरे हिरो आहेत. यासाठी हे एक पुतळे या ठिकाणी लावले जातात आणि त्यांच्यासमोर आपण नतमस्तक होऊन आपण पुढे कुठलेही शुभ कार्य करतो करत असतो, म्हणून हे पुतळे या ठिकाणी बसवत आहेत. त्यासाठी मी आदरणीय आमदार किसन कथोरेचे खरोखरच मनापासून धन्यवाद करेन की खूप अडचणी येतात, हे खूप मोठं काम आहे आणि या सर्व अडचणींवर मात करून आणि आज हे भव्य दिव्य असा देखावा हा येत्या अठरा तारखेला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. त्यामुळे या बदलापूर शहरातील मी नागरिकांना विनंती करीन की आपण या चांगल्या असं कार्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
शनिवार रविवार तुम्ही एक काहीतरी वेगळ्या प्रकारचा शो सुद्धा करणार आहात अनावरणाचा.
हा, ते अ, शनिवार रविवार असं की शिवरायांचे जे प्रताप आहेत, छत्रपती शिवरायांचे जे प्रताप आहेत, त्यांनी ज्या लढाया केलेल्या होत्या त्याच्यामध्ये दर शनिवारी आणि रविवारी संध्याकाळी साडेसात ते आठ या दरम्यान म्हणजे अर्ध्या तासाचा एक शो असेल, ले- त्याच्यामध्ये तो लेझर शो असेल किंवा लाईट इफेक्ट्स असेल आणि साऊंड्स असेल की त्या अर्ध्या तासामध्ये अ, प्रतापगडचा इतिहास असेल, शाहिस्तेखानाचा त्यांचा अ, जो पराक्रम केलेला होता, असे शिवरायांचे जे आठ प्रताप आहेत शनिवारी रविवारी असे महिन्यातनं असे आठ त्या ठिकाणी आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून शिवरायांच्या पुतळ्या ठिकाणी जे अ, नतमस्तक होण्यासाठी येत असेल तर त्यांना त्या ठिकाणी त्यांनी केलेले पराक्रमाची आठवण देखील त्या ठिकाणी होणार आहे. यासाठी ते कार्यक्रमाचं आयोजन भविष्यात करणार आहोत.